आणि मित्रांनो या डी पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा ते टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा कारण की तुम्ही जर ला, या लाईक केलं या ठिकाणामधून आपल्याला नोकरी लागणार आहे त्यामुळे लाईक झालीच पाहिजे लिख पा या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे बघा तुम्हाला व्हिडिओ पाहता पाहता फक्त अंगठा टच करायचा आहे लाईकच्या बटनावर तसेच बघा युट्यूब फार मोठं आहे चॅनल फार आपला छोटा आहे पहा नंतरून तुम्हाला कोणताही व्हिडिओ सापडणार नाही त्यासाठी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा चला पहिला प्रश्न मित्रांनो प्राचीन मानवाच्या अस्तित्वाचे पुरावे नगर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी सापडले हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा चला उत्तर द्यायचं आपल्याला तीन सेकंद मिळतील खूप महत्वाचा प्रश्न प्राचीन मानवाच्या अस्तित्वाचे पुरावे नगर जिल्ह्यामध्ये कोठे सापडले तर ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो नेवासा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पा लक्षात ठेवायचे नेवासा पुढचा प्रश्न मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये सिंधू संस्कृतीच्या अस्तित्वाचे पुरावे कोठे सापडले आहेत तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन दायमाबाद लक्षात ठेवा हो मित्रांनो दायमाबाद या ठिकाणी आपलं योग्य आन्सर आहे प्रश्न क्रमांक तीन आहे कोणत्या वर्षी आहिल्यानगर जिल्हा ब्रिटिश राजवटीचा भाग बनला मित्रांनो या ठिकाणी जिथं अहमदनगर आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर तुम्ही या ठिकाणी समजून घ्या तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अठराशे अठरा याचं आपलं योग्य उत्तर आहे पा किती अठराशे अठरा पुढचा प्रश्न मित्रांनो अहिलेनगर जिल्ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली चला द्या उत्तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अठराशे बावीस आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन अठराशे बावीस मध्ये काय झाली आयलेनगर जिल्ह्याची स्थापना झाली होती पहा अठराशे सत्तावनच्या उठावामध्ये भिल्लांचं नेतृत्व कोणी केलं तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो भागोजी नाईक लक्षात ठेवा मित्रांनो भागोजी नाईक आपल्या या ठिकाणी बरोबर आन्सर आहे प्रश्न क्रमांक सहा आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नगर येथे लिहिलेला ग्रंथ कोणता आहे तर बघा नगरचा जो काही भुईकोट किल्ला आहे त्या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया मित्रांनो अनेक पेपरला हा प्रश्न विचारलेला आहे सगळ्यांचा सा पाठ असला पाहिजे बघा आणि पडण्याची सुद्धा दाट शक्यता आहे तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नगर येथे लिहिलेला ग्रंथ कोणता आहे तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा आहे पुढचा प्रश्न मित्रांनो आयल्य नगर जिल्हा टिंबटिंब या प्रशासकीय विभागामध्ये येतो तर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक आठ आहे आईलनगर जिल्ह्याचा अक्षरुते विस्तार किती आहे तो ऑप्शन क्रमांक एक अठरा पॉइंट दोन अंश ते एकोणीस पॉइंट नऊ अंश उत्तर आचं योग्य उत्तर आहे पहा प्रश्न क्रमांक नवी मित्रांनो आईलनगर जिल्ह्याचा रेखरुते विस्तार किती आहे तर रेखा विस्तार जर पाहिला तो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन त्र्याहत्तर पॉईंट नऊ अंश ते पंच्याहत्तर पॉईंट पाच अंश पूर्व याचं योग्य उत्तर आहे पहा आपल्याला काय आहे जे काही दहा दहा बारा पंधरा दिवस आहेत आपल्याकडे त्यामध्ये आपल्याला स्वतःला पूर्णपणे झोकून आहे पहा पूर्णपणे आपल्याला हंड्रेड पर्सेंट द्यायचे बघा जान लागतो या जाने दो असं समजायचं आहे कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी आहे मानधन सुद्धा या ठिकाणी चांगलं आहे बघा पंधरा हजार रुपये मानधन आहे पंधरा हजार रुपये गावातल्या गावात बघा ही फार कमी गोष्ट नाही बघा खूप महत्त्वाची गोष्ट आहे पहा आणि सरकारी काम आहे बघा आणि या ठिकाणी पहा तुम्हाला सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत पहा यामध्ये तुम्हाला दहा हजार प्रश्न मिळणारे जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे आणि जे काही बाकीच्या जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत पहा ते सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे पहा कोतवाल भरतीचा चान्स आहे मित्रांनो अजिबात सोडू नका फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपण हे सगळे नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत पहा आपल्याला काय करायचं आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही फोन पे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचे बघा जे काही थोडेफार दिवस राहिलेले आहेत पहा त्या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे बघा संधी मिळालेली पहा नोकरी करायची म्हणलेली बघा आपल्याला बाहेर जावं लागतं भरपूर लांब लांब पहा बाकी जर बाहेर गेलं तर आपल्याला माहिती आहे किती दिक खर्च होतो रूम भाडं किनारा किराणा लाईट बिल इथं बघा आपल्याला घरच्या गर घरी नोकरी पहा गावातल्या गावामध्ये नोकरी पहा गावातल्या गावामध्ये असणार आहे आपल्याला सोनं करायचं आहे फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहेत लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं बघा पैशाकडे पाहू नका कारण की पैसा आज हे उद्या नाही पहा बरोबर आहे की नाही त्यामुळे दहा हजार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा जो काही क्यू आर कोड आहे हा, हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता आणि लगेच मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही या नंबरला लगेच पाठवून द्या मी तुम्हाला लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा लगेच अभ्यासाला लागा जेवढे काही दिवस बाकीत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे कारण की वारंवार अशा संधी येत नसत्यात कारण की पहा आता ह्या जागा रिक्त झाल्यात आता पुन्हा रिक्त का नाही जेव्हा रिक्त वाहते तेव्हा खूप टाइम ता गेलेला असेल त्यामुळे लवकरात लवकर बघा या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचे पहा वेळ व्हायला घालवायचा नाहीये दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो दोनशे एकोणपन्नास रुपये ह्या नंबरला तुम्हाला फोन पे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा या नंबरला सुद्धा मी सेंड करून लगेच नोट्स घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा प्रश्न क्रमांक दहा आहे आहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा उत्तर दिशेला कोणता जिल्हा आहे तर छत्रपती संभाजीनगर बघा ऑप्शन क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर आपल्या या ठिकाणी उत्तरेला जिल्हा आहे नगर जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे पहा तर नगर जिल्ह्याच्या दक्षिणेला मित्रांनो सोलापूर आहे ऑप्शन क्रमांक दोन सोलापूर आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा समजलं सोलापूर प्रश्न क्रमांक बारा आहे नगर जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे तर सतरा हजार चारशे तेरा चौरस किलोमीटर बघा सतरा हजार चारशे तेरा चौकीमी हे काय या ठिकाणी अहिल्यगर जिल्ह्याचं टोटल क्षेत्रफळ आहे क्षेत्रफळाच्या बाबतीत आयलनगर जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये कितवा क्रमांक आहे हा प्रश्न आपला लहानपणापासून पाठ असेल तर पहिला क्रमांक आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार पहिला समजला सगळ्यांना पहिला क्रमांक आहे पुढचा प्रश्न मित्रांनो आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत खूप महत्वाचा प्रश्न आहे आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल चार उपविभाग आहेत पहा नेक्स्ट बघा अहिले नगर जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत तर चौदा तालुके आपलं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक चौदा पारनेर तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो तर पारनेर तालुका सुद्धा या ठिकाणी आयलनगर उपविभागामध्ये येतो पहा कर्जत तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो तर लक्षात ठेवा कर्जतमध्येच येतो ऑप्शन क्रमांक दोन प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो श्रीरामपूर तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो चला सांगा उत्तर तर श्रीरामपूरच आपल्या या ठिकाणी उत्तर बरोबर आहे पुढचा प्रश्न मित्रांनो पाथर्डी तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो तर कर्जत मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा लक्षात ठेवायचं आपल्याला कर्जत प्रश्न क्रमांक वीस आहे कोपरगाव तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो तर संगमनेर आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल प्रश्न क्रमांक एकवीस आहे खालीलपैकी कोणता तालुका आयल्यानगर उपविभागामध्ये नाही तर राहता तालुका मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहता लक्षात ठेवायचं आहे राहता पुढचा प्रश्न आपके स्क्रीन मित्रांनो खालीलपैकी कोणता तालुका श्रीरामपूर उपविभागामध्ये नाही तर पाथरडी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन पाथर्डी पुढचा प्रश्न मित्रांनो आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जंगल व्याप्त क्षेत्राचं प्रमाण किती पहा तर जंगल व्याप्त क्षेत्राचं प्रमाण मित्रांनो बारा पॉईंट त्रेसष्ट टक्के लक्षात ठेवायचं आहे बारा पॉईंट त्रेसष्ट टक्के आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे नेक्स्ट बघा आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती मोठे जल प्रकल्प आहेत तो ऑप्शन क्रमांक एक नऊ लक्ष ठेवा मित्रांनो नऊ हे आपलं योग्य उत्तर होईल आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती मध्यम प्रकल्प आहेत काय प्रश्न आहे मध्यम प्रकल्प किती आहेत तर मित्रांनो याचं लक्ष ठेवा अकरा आपलं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक सव्वीस आहे आहिल्यानगर जिल्ह्यातील रेल्वे मार्गाची लांबी किती आहे तर एकशे सत्त्याण्णव किलोमीटर मित्रांनो कमी जास्त होऊ शकते काही काम झालं असेल कारण की खूप जुनी माहिती पहा पुढचा प्रश्न बघा आयल्यनगर जिल्ह्याने महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे तो टोटल जर पाहिलं मित्रांनो तर पाच पॉईंट सहासष्ट टक्के क्षेत्र या ठिकाणी व्यापलेले पहा पाच पॉईंट सहासष्ट टक्के आपल्याचं योग्य आन्सर होईल पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे भीमा नदी नगर जिल्ह्याच्या कोणत्या कडून वाते बघा कोणत्या दिशेकडून वाहते तर दक्षिण ऑप्शन क्रमांक एक दक्षिण दिशेकडून मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल पहा लक्ष ठेवा दक्षिण गोदावरी नदी नगर जिल्ह्याच्या कशातून वाहते म्हणजे कोणत्या साइडने वाहते तर उत्तर मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा उत्तर प्रश्न क्रमांक तीस आहे आयल्यानगर नगर जिल्ह्यामध्ये किती महानगरपालिका आहेत तर एकच आहे बघा प्रश्न क्रमांक एकतीस आहे टिंबटिंब या ठिकाणी जिल्ह्यातील एकमेव नगरपंचायती ते शिर्डी या ठिकाणी मित्रांनो एकमेव नगरपंचायत आहे आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती पंचायत समिती आहेत तर मित्रांनो चौदा पंचायत समित्या आपल्याला या ठिकाणी आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात किती चौदा टिंबटिंब ही गोदावरी नदी टिंबटिंब ही गोदावरी नदी जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे तर प्रवारा मित्रांनो लक्षात ठेवा प्रवारा नदी जिल्ह्यातील प्रमुख उपनदी बघा लक्षात ठेवायचे प्रवारा ही गोदावरीची बघा प्रमुख उपनदी आहे प्रश्न क्रमांक चौतीस आहे सह्याद्री पर्वतरांगेचे रांग कोणत्या तालुक्यातून जाते ऑप्शन क्रमांक दोन अकोले आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पा लक्षात ठेवा अकोले समजलं प्रश्न क्रमांक पस्तीस आहे आयलनगर जिल्हा पर्जन्य कोणत्या प्रदेशामध्ये येतो चला द्या उत्तर तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं अवर्षण प्रवन हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक तीन प्रश्न क्रमांक छत्तीस आहे जिल्ह्यामधील सर्वाधिक क्षेत्र टिंबटिंबद्वारे सिंचित केलेलं आहे आपले वीखरी वीखरी। आपले तर विहिरी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो लक्षात ठेवायचे विहिरी प्रश्न क्रमांक सदोतीस आहे जिल्ह्यामधील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकाखाली आहे तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी जर पाहिलं रब्बी ज्वारी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र हे रब्बी ज्वारी खाली आहे समजलं सर्वाधिक क्षेत्र कोणत्या फळ पिकाखाली पहा जिल्ह्यातील फळ जर विचारलं तर डाळिंब आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल जिल्ह्यामध्ये कोणत्या पिकाची उत्पादकता उत्पादकता या ठिकाणी विचारली तर ऊस या ठिकाणी उत्पादकता आपलं बरोबर उत्तर आहे पाहा कोणत्या फळ पिकाची प्रति हेक्टर उत्पादकता सर्वात जास्त आहे तर पिरो मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा लक्षात ठेवायचे पा पिरो प्रश्न क्रमांक एकेचाळीस आहे भांडारदारा धरणे कोणत्या तालुक्यामध्ये आहे भांडारदारा धरणे कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर अकोला लक्षात ठेवायचं मित्रांनो अकोल्याचं योग्य उत्तर आहे पहा प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे मुळा धरणे कोणत्या तालुक्यामध्ये पहा तर राहुरी तालुक्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी मुळा धरणे पा लक्षात आहे राहुरी पुढचा प्रश्न मित्रांनो लाभ क्षेत्राच्या दृष्टीने टिंबटिंब हे जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण आहे तो ऑप्शन क्रमांक तीन भंडारदरा मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पा लक्षात आहे भंडार दरा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा पुढचा प्रश्न आहे बघा ताजापूर मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये तर शेवगाव तालुक्यामध्ये आपल्याला हा पाहायला मिळतो प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे खैरी तर बघा खैरी मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये मित्रांनो हा जामखेड तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो कोणत्या जामखेड प्रश्न क्रमांक शेचाळीस मित्रांनो आढळा मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर अकोले तालुक्यामध्ये आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल टाकळी मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर मित्रांनो टाकळी मध्यम प्रकल्प श्रीरामपूर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो पुढचा प्रश्न मित्रांनो घाटशिळ पारगाव मध्यम प्रकल्प पा, कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर पाथर्डी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल पाथर्डी आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पर्जन्य हे कोणत्या वाऱ्यापासून मिळतं तर आग्नेय मोसमी वाऱ्यापासून मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा लक्षात ठेवा आग्नेय मोसमी वारे नंबरचा प्रश्न मित्रांनो दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकातील जिल्ह्याची लोकसंख्येची वाढ किती टक्के आहे तर मित्रांनो याचं जर योग्य उत्तर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक दोन बारा पॉईंट चव्वेचाळीस हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा किती बारा पॉईंट चव्वेचाळीस टक्के याचं योग्य उत्तर आहे पुढचा प्रश्न मित्रांनो आयल्यानगर जिल्ह्यामधील प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्येची घनता किती आहे तर किती आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक दोनशे सहासष्ट आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर येईल पहा दोनशे सहासष्ट पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे आयलनगर जिल्ह्याचे महाराष्ट्राशी लोकसंख्येचे प्रमाण किती टक्के तर किती टक्के मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक तीन चार पॉईंट चार टक्के चार पॉईंट चार टक्के आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा प्रश्न क्रमांक चोपन्न आहे आयलनगर जिल्ह्याचं लिंग गुणोत्तर किती आहे तर लिंग गुणोत्तर जर पाहिलं मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक नऊशे एकोणचाळीस आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे जिल्ह्याची एकूण साक्षरता किती आहे तर बघा एकोणऐंशी पॉईंट झिरो पाच टक्के मित्रांनो या ठिकाणी जिल्ह्याची साक्षरता आहे जिल्ह्यातील पुरुष साक्षरतेचं प्रमाण किती आहे जिल्ह्यातील प्रमुख अं साक्षरतेचं प्रमाण किती बघा पुरुष साक्षरता म्हणजे माणसं गडी माणसं तर शहाऐंशी पॉईंट ब्याऐंशी टक्के मित्रांनो आपल्या जिल्ह्यातील एवढे लोक शिक्षित आहेत पहा जिल्ह्यातील महिला म्हणजे बाया बघा महिलांचं साक्षरतेचं प्रमाण किती आहे तर बघा सत्तर पॉईंट एकोणनव्वद लक्षात ठेवायचं आहे सत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के इतक्या आपल्या महिला शिकलेल्या आहेत झिरो ते सहा वयोगाटामधील लिंग गुणोत्तर किती आहे तर मित्रांनो लक्षात ठेवा किती आठशे बावन्न आपलं योग्य उत्तर होईल जिल्ह्यातील लोकसंख्येचा किती टक्के लोकसंख्या पा या ठिकाणी झिरो ते सहा वयोगाटामधली आहे तर मित्रांनो बारा पॉईंट चोवीस टक्के आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील आणि मित्रांनो या ठिकाणी आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या तालुक्यामध्ये आहेत चला सांगा पटकन तर श्रीगोंदा आपलं योग्य उत्तर होईल प्रवाराने हे सहकारी चळवळीचे माहेरघर कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर ता राहता तालुका ऑप्शन क्रमांक चार आहिल्यानगर जिल्ह्यामधील सर्वात मोठं औद्योगिक क्षेत्र कोणतं आहे तर बघा या ठिकाणी जर पाहिलं आईल्या नगरचं उत्तर आहे आपलं शहर आहे कोणत्या नदीच्या संगमावर वसलेलं आहे पहा आपल्याला या ठिकाणी संगम विचारलाय तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन प्रवारा आणि माळुंगी या नदीच्या किनारी संगमनेर शहर वसलेला आहे पुढचा प्रश्न मित्रांनो संगमनेर तालुका कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो तर संगमनेर तालुका हा मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक शिर्डी मतदारसंघामध्ये येतो पहा लक्षात आहे शिर्डी अकलापूर हे प्रसिद्ध क्षेत्र कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर मित्रांनो हे सुद्धा संगमनेर मध्ये आपल्याला पाहायला मिळतं पुढचा प्रश्न मित्रांनो अठराव्या शतकामध्ये संगमनेर किती परगण्यांचे मुख्यालय होतं तर याचं उत्तर जर पाहिलं मित्रांनो तर ऑप्शन क्रमांक चार अकरा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे बाकी ते अकरा पुढचा प्रश्न मित्रांनो टिंबटिंब हे दैत्याचे गुरु त्यांचे मंदिर काय प्रश्न आहे बघा त्यांचे मंदिर कोपरगाव जवळ आहे तर शुक्राचार्य आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा लक्षात ठेवा शुक्राचार्य पुढचा प्रश्न मित्रांनो फोफ संडी, संडी हे वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक रचना असलेलं ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर मित्रांनो अकोले तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं रंधा धबधब्याजवळ कोणता जलविद्युत प्रकल्प आहे तर रंधा धबधब्याजवळ मित्रांनो कोडणी या ठिकाणी कोडणी नाही तर को दी आपला असा शब्द आहे बघा कोदनी कोपरगाव नगर परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली तर कोपरगाव नगर परिषदेची स्थापना झाली एकोणीसशे सत्तेचाळीस ला राहता हे शहर कोणत्या महामार्गावर वसलेलं आहे तर नगर मनमाड आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल राहता हे शहर कशासाठी प्रसिद्ध आहे तर मित्रांनो राहता हे शहर कृषी अवजारी ऑप्शन क्रमांक चार आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल राहता तालुका कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये येतो शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये येतो मित्रांनो राहता तालुका टिंबटिंब हे श्रीरामपूर जवळच रेल्वे स्थानक आहे तर बेलापूर मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल नेवासा शहर टिंबटिंब नदी काठी वसलेला आहे तर नेवासा हे शहर मित्रांनो प्रवारा नदी काठी वसलेले कोणत्या प्रवारा नेवासा स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ केव्हापासून बनला होता तर दोन हजार नऊ पासून मित्रांनो हा बनला होता नेवासा लक्षात ठेवा दोन हजार नऊ पासून शेवगाव तालुका टिंबटिंब उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे तर कापूस उत्पादन मित्रांनो आपलं बरोबर उत्तर होईल नेक्स्ट बघा अष्टाणे हे नवरिस्त गणपतीचे स्थळ कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर शेवगाव तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो कुठं शेवगाव तालुका पुढचा प्रश्न मित्रांनो घोटण हे घोटण हे कलिके देवीचं प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर मित्रांनो शेवगावमध्ये आहे पाथर्डी तालुका नगर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस आहे पाथर्डी तालुका नगर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस आहे तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा पश्चिम पुढचा प्रश्न मित्रांनो पाथर्डी तालुका कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन आयल्यानगर नगर शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे तर नगर शहर मित्रांनो सीना नदीकाठी वसलेलं आहे ऑप्शन क्रमांक दोन सीना टिंबटिंब ही नगरची प्रसिद्ध महिला राज्यकर्ती होती तर लक्षात ठेवा मित्रांनो चांद बिबी आपलं योग्य उत्तर होईल सलाबत खान कबर कोणत्या नावाने ओळखली जाते सलाबत खान कबर तर चांद बीबी महल मित्रांनो आपलं बरोबर उत्तरे ठिकाणी अहमदनगर शहरातील प्रसिद्ध गणेश स्थळ कोणतं आहे तर विशाल गणपती मित्रांनो याचं योग्य उत्तरे पहा विशाल गणपती आहिल्यानगर स्थानक मध्ये रेल्वेच्या कोणत्या उपविभागामध्ये येतं तर विश या ठिकाणी मित्रांनो सोलापूर उपविभागामध्ये येतं पहा पुढचा प्रश्न मित्रांनो टिंबटिंब हे दासमुह महाराजांचं जन्मस्थळ आहे तर कोणता आहे तर ऑप्शन क्रमांक दोन अकोळनेर मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक दोन अकोळनेर रावरी हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे तर रावरी हे शहर मित्रांनो मुळा नदीकाठी वसलेले पहा ऑप्शन क्रमांक तीन मुळा नदीकाठी वसलेले पहा रावरी तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो तर श्रीरामपूर मित्रांनो आपल्या या ठिकाणी उत्तर होईल पहा लक्षात ठेवा श्रीरामपूर पुढचा प्रश्न मित्रांनो श्री श्रीगोंदा तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो तर कर्जत मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल श्रीगोंदा शहर कोणत्या नदी काठी वसलेलं आहे तर सरस्वती आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे मित्रांनो सरस्वती सरस्वती ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे तर मित्रांनो भीमा नदीची उपनदी पहा लक्षात ठेवा भीमा नदी प्रसिद्ध यामाई देवीचं मंदिर कर्जत तालुक्यामध्ये कोणत्या गावी आहे तर राशीन मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल पहा जामखेड शहर हे कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर आहे तर जामखेड शहर मित्रांनो आयलनगर बीड ह्या राष्ट्रीय महामार्गावर आपल्याला पाहायला मिळतं मराठे निजाम लढाईचं जामखेड तालुक्यातील ठिकाण कोणतं आहे तर मित्रांनो खरडा हे आपल्या या ठिकाणी आप आप योग्य उत्तर होईल कोणतं खरडा दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे अकोल्या तालुक्याची लोकसंख्या किती आहे तर या ठिकाणी जर पाहिलं तर दोन लाख एक्क्याण्णव हजार नऊशे पन्नास शेपा आता वाढले असेल कारण की दोन हजार अकरा जनगणनानुसार जनगणनानुसारही बघा पुढचा प्रश्न मित्रांनो नगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याची लोकसंख्या सर्वात जास्त आहे या ठिकाणी जर पाहिलं तर कोणता तालुका आहे तो तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल नगर तालुका नगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याची लोकसंख्या सर्वात कमी आहे सर्वात कमी जर विचारलं तर जामखेडा आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल कोणत्या तालुक्याची ते जिरोतेस अवयवातील लोकसंख्या सर्वाधिक आहे तर नगरच मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं कोणत्या तालुक्याची अवयवाटेतील लोकसंख्या सर्वात कमी आहे तर जामखेड मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल जामखेड कोणत्या तालुक्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या तालुक्याचं आहे तर संगमनेर मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल कोणत्या संगमनेर कोणत्या तालुक्याचे लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे सर्वात कमी लिंग गुणोत्तर विचारलं तर कर्जत मित्रांनो आपलं बरोबर उत्तर होईल पहा पुढचा प्रश्न बघा ते झिरोतेसहा वयोगाटामध्ये लिंग गुणोत्तर कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे तर अकोले मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल पुढचा प्रश्न ते सहा वयोगाटातील लिंग गुणोत्तर कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात कमी आहे तर सर्वात कमी कुठे आहे तर मित्रांनो जामखेड हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा लक्षात आहे जामखेड साक्षरतेच्या बाबतीत नगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचा तालुका कोणता आहे तर सर्वात जास्त साक्षरता नगर तालुक्याची पहा पुढचा प्रश्न मित्रांनो जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्याची साक्षरता सर्वात कमी आहे तर जामखेड मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल कोणताही पा या ठिकाणी जामखेड समजलं पुढचा प्रश्न मित्रांनो ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोणत्या गावामध्ये लिहिली तर नेवासा मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल ज्ञानेश्वरांनी जी काय ज्ञानेश्वरी ही नेवासेमध्ये लिहिली पा कृष्ण भक्ती हा संत टिंबटिंब यांच्या मुख्य विषय आहे तर निळोबार आहे मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं आईला देवी होळकर टिंबटिंब प्रांताच्या महाराणी होत्या तर माळवा प्रांताच्या मित्रांनो महाराणी होत्या लक्षात ठेवायचे माळवा पुढचा प्रश्न मित्रांनो अच्युतराव पटवर्धन टिंबटिंब क्रांतिकारी चळवळीचे महत्वाचे नेते होते तर भूमिगत चळवळीचे मित्रांनो ते काय होते महत्वाचे नेते होते पहा टिंबटिंब ही दया पवार यांची गाजलेली कादंबरी आहे तर कोणती मित्रांनो थी याचं योग्य उत्तर आहे पहा कोणती बलून निळवंडे धरण प्रकल्प कोणत्या नदीवर आहे तर प्रवारा याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला प्रवारा आणि मित्रांनो आता जे काय अहिले नगर जिल्ह्यातील काही महत्वाचे नामवंत व्यक्तिमत्व आहे ते रिव्हिजन मारूयात आचार्य ऋषीजी आनंद ऋषीजी हे कोण होते बघा जैन संत होते अवतार मेह बाबा कोण होते पहा हे थोर संत होते बघा अवतार मेहेर बाबा कोण होते थोर संत होते रावसाहेब पटवर्धन बघा थोर स्वतंत्र सेनानी होते पहा नारायण वामन टिळक हे कोण होते साहित्यिक होते लक्ष्मीबाई टिळक कोण होते बघा हे सुद्धा साहित्यिक होते मधुकर तोरडमल मित्रांने अभिनेते होते लेखक होते चित्रपट निर्माते सुद्धा होते रामदास भुटाणे मित्रांनो हे कवी होते पहा जहीर खान आपल्याला मध्ये क्रिकेटपटू पहा बाळासाहेब भारदे हे संसदपटू आहेत भाई सत्य बघा कम्युनिस्ट नेते पहा सेनापती दादा चौधरी कोण आहेत स्वतंत्र सेनाने पहा सेनापती बापट कोण आहेत मित्रांनो हे स्वतंत्र सेनानी होते त्याच्यानंतर मधु दंडवते हे संसदपटू रजनीकांत व मेबल आरोळे हे समाजसेवक आहेत पहा कवी दत्त होते कवी विद घाटे हे सुद्धा कवी होते मनोरमा रानडे हे कवयित्री होते पहा डॉक्टर गंगाधर मोरजे बघा लोकसाहित्याचे अभ्यासक होते विलास गीते बघा हे साहित्यिक होते पहा त्याच्यानंतर प्राध्यापक खलील मुझफ्फर हे उर्दू साहित्यकाचे होते अभ्यासक होते प्राध्यापक लक्ष्मण हरडेवानी हे मराठी सिंधी शब्दकोशाचे निर्माते होते पहा शाहू मोडक हे अभिनेते होते रामनगरकर बघा हे सुद्धा अभिनेते होते आणि प्रकाश प्रमोद कांबळे बंधू हे चित्रकार आणि शिल्पकार होते कमेंट बॉक्स मध्ये टाईप करा आणि मित्रांनो आपली दोनशे एकोणपन्नास रुपयाची एफ घेतली नसेल कोतवाल भरतीची तर लवकरात लवकर घ्या मित्रांनो वेळ फार कमी आहे लगेच फोन मध्ये जा आणि लगेच या ठिकाणी पेमेंट करा कारण की पहा गावातल्या गावामध्ये आपल्याला जॉब असणारे पंधरा हजार रुपये मानधन म्हणजे पगार असणारे पहा या ठिकाणी अतिशय महत्वाचं म्हणजे आपल्याला दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी जे काही महत्वाचं काम असतं बघा ते आपल्याला आपल्या ठिकाणामधून आपले दुसरे काम पाहून या ठिकाणी होणार आहे त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी अजूनसुद्धा तुम्ही आपली पी डी एफ घेतली नसेल तर पीडीएफ घ्या मित्रांनो यामध्ये तुम्हाला जिल्ह्याविषयी माहिती महाराष्ट्र भूगोल संपूर्ण महत्त्वाचं के त्याचबरोबर थोडंफार गणितपणे येतो त्याच्यासुद्धा पी एफ मी देणार आहे मराठी व्याकरण देणार आहे पहा अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी ह्या नोट्स असणार आहेत पहा लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला पीडीएफ घ्यायची आहे जो काय आपला फोन पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत किंवा जो काही आपला स्कॅनर दिसते बघा क्यू आर त्यावर सुद्धा तुम्ही सेंड करू शकता आणि लगेच व्हॉट्सअपला सेंड करा मी तुम्हाला पाच मिनटामध्ये सगळ्या पिढ्या पाठवून देईल पा जास्त काही सांगत नाही कारण की जेवढं आपल्याकडे आता बघा वेळ कमी पा पेपर कधी पण होऊ शकतात कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी क्विक रिव्हिजनसाठी आपण नोट्स बनवले आहेत पहा तेव्हा लवकरात लवकर घ्या जास्त सांगत नाही ज्याला फ्युचरची काळजी असेल तो शंभर टक्के घेईल